सकाळ नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामिनीज लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायीचा होते ही श्री आई जगदंबेची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा डेली ब्लॉगला सुरुवात करते. तर मस्त असं सकाळची वेळ आहे, सूर्योदय झालेला आहे आणि छान असं थंड असं सकाळचं वातावरण बाहेर झालेलं आहे. तर आता उन्हाळा चालू आहे, त्यामुळे सकाळी सकाळी तेवढं बारा एक वाजेपर्यंत छान वाटतं. त्यानंतर थोडंसं परत ऊन चालू झालं की गरमीमुळे नको नको वाटते. तर चला तर मैत्रिणींनो, आत्ता व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तर चला आपला व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघत राहा. आवडला तर लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता व्हिडिओला तर केलेली आहे सुरुवात, बघू इथून पुढे काय काय होतं आहे, काय काय करते ते तुमच्याशी शेअर करते. चला तर व्हिडिओ आपल्याला स्किप करता शेवटपर्यंत बघत राहा. श्री स्वामी समर्थ. नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे. रोजचा दिवस आपल्यासाठी नवीन काहीतरी आव्हान घेऊन येत असतो, तसाच उगवत असतो आणि तसाच मावळतसुद्धा असतो. तर बघा, रोज काहीतरी नवीन करण्याची एक इच्छा मनामध्ये असते. आणि आज बघा मी काय केलं होतं, आता आई आलेली आहे, तर आता खूप दिवस झाले मी चूलच पेटवली नव्हती आणि खूप दिवस झाले इच्छासुद्धा होती चुलीवरचं काहीतरी खावं असं वाटत होतं आणि चूलच पेटवली नव्हती. एकटीला चुलीचं थोडंसं मॅनेज होत नाही, त्यामुळे असं वाटत होतं आई आल्यानंतर करूया, आई आल्यानंतर करूया. आणि आई आता बरेच दिवस झालं आलीच नव्हती, मध्ये आली पण लगेच गेली होती, त्यामुळे राहूनच गेलं. तर आज मस्त असं चुलीवरचा स्वयंपाक केलेला आहे. तर तिखट पुऱ्याचं तिखट पुऱ्या ज्या आहेत ना त्या चुलीवरती केलेल्या आहेत, खूप छान लागतात आणि चुलीवरचं जेवणाची चव जी आहेत ना ती खरंच अप्रतिमच असते. तर इकडे सकाळची वेळ आहे, मस्त अशी दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि आज दुकानाच्या पूजेपासून सुरुवात केलेली आहे व्हिडिओला. तर बघा सकाळी सकाळी खूप आता साडेपाचला पाचला उठत असते, कारण आता आणखीन एक कार्यक्रम पण आहे आपला. तर आपलं आई येडेश्वरीचं एक बकरं करायचं राहिलं होतं, त्यामुळे आई येडेश्वरीचा एक कार्यक्रम राहिलेला होता. म्हणलं चैत्र महिन्याचा झाल्यानंतर करूया. गेल्या वर्षी तुळजाभवानी आईसाहेबांचं आणि हे सगळं आपलं गेनमाळ वगैरे करून घेतलं होतं. तर येडेश्वरी आईसाहेबांचं राहिलं होतं, तर म्हटलं आता चैत्र महिना वगैरे झालेला आहे तर करून घेऊया कार्यक्रम. त्यामुळे आता एकोणतीस तारीख धरलेली आहे, त्यामुळे आता कार्यक्रमाचे आपल्याला कार्यक्रम पण मी तुमच्याशी कशा पद्धतीनं केलेला आहे ते सुद्धा शेअर करणार आहे. आणि कार्यक्रम जो आहे येडेश्वरीचा तो तिथं येरमाळ्याला गेल्यानंतरच तिथंच असतो तो, म्हणजे ते बकरं वगैरे तिथंच करतात, तिथं स्वयंपाक वगैरे करायचा आणि तिथनं सगळं असतं. तर असं असणार आहे. तर त्याचीच आता सध्या तयारी चालू आहे. मसाला करायचा, दळणं करायची, बरीचशी तयारी असते ना, तर तीच चालू आहे आता सध्या. रोज काहीतरी काम, रोज काहीतरी काम असंच चालू आहे. आई येऊन दोन तीन दिवस झालं आणि मागच्या चार पाच दिवसाखाली व्हिडिओच काही आले नाहीत आपले. आता इथून पुढे रेग्युलर व्हिडिओ येतील. कार्यक्रमाच्या दिवशी एखादा व्हिडिओ आपला येणार नाही, पण शॉर्ट व्हिडिओ वगैरे मी दोन तीन टाकेल. तर इकडे छान अशी दुकानाची पूजा करून घेतली, कलश वगैरे जो दुकानाचा आहे तो घासून घेतला. रोजच्या रोज जर आपण हात फिरवला ना तर खूप छान निघतो. आणि तसंही बघा, रोज नाही जरी धु हे केलं आपण ह्याला तरी ती पितांबरी भैया पावडर जी आहे ना, तर त्याने एवढी भांडी छान निघतात. सहज बघा मी आता हे घासलेलं आहे, जास्त काही ह्याला ताकद लावली नाही, काय नाही. पितांबरी भैया पावडर जी आहे ना ती नुसती हातावरती घेतली आणि चोळली, इतकं भांडं छान चकाचक निघलं. आणि ह्या पितांबरी नाही ना अजिबात डागसुद्धा पडत नाहीत. किती पण कसली पण तांब्या पितळीची भांडी काळी पडलेली असू द्या, ह्या पावडरने आरामात निघतात. तर मी तीच वापरत असते. तांब्या पितळीची पाव भांडी सगळी, देवाची भांडी सगळी त्याच पावडरने घासत असते. इकडे आमच्याकडे आलेलं होतं सकाळी सकाळी पाणी, आणि पाणी आले की खूप कामाची घाई असते. त्याचबरोबर इकडे ह्यांनी मोटर वगैरे जोडले आणि हे असल्यानंतर मला थोडासा ताण कमी असतो, नाहीतर हे सगळं मोटर जोडायचं हे ते सकाळी सकाळी रोज मला करावं लागतं. म्हणजे ज्या दिवशी पाणी येतं त्या दिवशी सगळं मला हे जे आहेत ना जोडाजोडी करायला, हे मला पाणी वगैरे भरून जोडाजोडी करायला मला एक तास लागतो नेहमी. पण आज हे घरी होते त्यामुळे त्यांनी सगळं जोडाजोडी केली, मोटर लावली आणि सिंटेक्स आता नवीन घेतलेली आहे. खालची टाकी जी आहे ना त्याचं लिकेज थोडंसं कमी आलेलं आहे, आता पावसाळ्यामध्ये बऱ्यापैकी होऊन जाईल. तोपर्यंत सिंटेक्स घेतलेली आहे. वरती दोन सिंटेक्स आहेत आणि खाली एक घेतलेली आहे. म्हटलं बरं पडेल आपल्याला, उन्हाळ्याचे दिवस आहेत, पाणी जास्तीचं लागतं त्यामुळे. तर इकडे देवपूजेला आणि तुळशीला पाणी घेतलेलं आहे मी घालण्यासाठी. तर आधी तुळशीची पूजा करून घेत असते, त्यानंतर देवपूजा निवांत करत असते मी. आणि सकाळी सकाळी नळाचं गार थंडगार पाणी आलेलं असतं ना तुळशीला वाहिलं की. आणि आता आपली तुळससुद्धा खूप छान झालेली आहे बघा ताईंनो. मला वाटत होतं चिटकते का नाही, पण खूप सुंदर आलेली आहे. आणि आता पावसाळ्यामध्ये मी दुसरी लावते म्हणजे छान येईल. आता सध्या म्हणजे हिरवीगार असावी म्हणून ही लावलेली होती.
तर मला बरेच कमेंट आले होते की ताई तुम्ही तुळशीला हळदी कुंकू लावत जाऊ नका, कुंडीला लावत जावा. तेव्हापासून मी आता तुळशीला नाही लावत, कारण कुंकामध्ये केमिकल असतं हे तर मला माहितीच आहे. पण ते कसं तरी वाटायचं तुळशीला कसं नाही लावायचं, थोडं का होईना लावावं असं वाटायचं. पण ते तुळशीच्या मुळांपाशी पडतं आणि त्या मुळा खराब होतात असं बऱ्याच जणांनी सांगितलं मला. तेव्हापासून मी लावत नाही आता. आता फक्त मी कुंडीला पाच पट्टे ओढत असते हळदी आणि कुंकाचे. इकडे छान अशी तुळशीची रोजची नेहमीप्रमाणे पूजा करून घेतली आणि आज केलेला आहे चुलीवरती स्वयंपाक. आणि बघा चुलीवरती जर आपण स्वयंपाक केला तर घरामध्ये किचनमध्ये अजिबात राडा पसारा होत नाही, किचन स्वच्छ राहतं आणि असं वाटतं की नेहमीच करत राहावं. आणि खरंच माझी खूप दिवसांची इच्छा पण आहे चुलीचं व्यवस्थित असं नियोजन करायची, पण ते आता सध्या असं झालेलं आहे कोणालाच वेळ नाही, टेरेसवर करावं तरी पंचायत कोणालाच वेळ नाही आणि कामधंदे ह्यांचे एवढे चालू आहेत, त्यांचं त्यांचं त्यांना व्याप आहे, त्यामुळे कोणाच्या मागं लागायचं चुलीचं, त्याच्यासाठी सावली पण असली पाहिजे किंवा संध्याकाळी मस्त वाटतं चुलीवरती स्वयंपाक वगैरे करायला किंवा सकाळी सकाळीसुद्धा बघा. तर थोडंसं नियोजन आहे, पण आता कधी होतं आहे ते मला माहिती नाही. इकडे छान अशी सुंदर पटकन झटकन रांगोळी काढून घेतली आणि खूप फास्टमध्ये होते, अगदी छोटीशी आणि मस्त अशी सुंदर कमळाची रांगोळी काढून घेतलेली आहे आणि दिसायलाही सुंदर आणि आकर्षक दिसते आणि दारामध्ये खूप उठून पण दिसते, खूप छान वाटते बघा. अशा पद्धतीने छान अशी सुंदर रांगोळी काढून घेतली आणि तिकडे काढून घेतलेली आहेत मस्त अशी गोपद्म. तर इकडे एक आणि तिकडे एक, तिक ते तो जो मार्बलचा तुकडा आहे ना तो मी काय करते संध्याकाळी त्याच्यावरती दिवा लावलेला असतो त्या साईडला, त्यामुळे मी तिथे ठेवते. आणि त्यानंतर मग इकडं जो आहे आपली रोजची रेग्युलर रांगोळी खालीसुद्धा काढली तरी चालते, पण खाली काय होतं येता जाता कोणाच्या पायांनी पुसू शकते, त्यामुळे मी काय करत असते ह्याच्यावरती काढते, त्याच्यामुळे दुसऱ्या दिवशीपर्यंत रांगोळी राहते. वारं जर आलं तर कदाचित वाऱ्याने थोडीशी पुसते. तर बघा आता मी करायला घेतलेल्या आहेत पुऱ्या, तुम्हाला सांगते पुऱ्यांचं प्रमाण घेतलेलं जे आहे ते. आपल्याला मी हे करायचं होतं मला मिक्स ह्याच्या पुऱ्या करायच्या होत्या. तर बघा मी दोन चमचे जे आता मी दाखवलेलं चमचा आहे ते दोन चमचे मी गव्हाचं पीठ घेतलं, दीड चमचा ज्वारीचं पीठ घेतलं, एक चमचा मी डाळीचं पीठ घेतलं आणि ती आई म्हटली थोडंसं कमी आहे. त्यानंतर परत तेच आणखीन थोड्या थोड्या प्रमाणात मी सगळं घेतलं. त्यानंतर हिरवी मिरची, धणं, जिरी, लसूण, कोथिंबीर हे सगळं वाटण करून घेतलेलं होतं ते टाकून घेतलं. तीळ टाकले, ओवा टाकला, चवीपुरतं मीठ टाकलं, हळद टाकली आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकून मस्त असं हे पीठ मळून घेतलं आणि इतक्या चवदार झाल्या होत्या ह्या पुऱ्या. कधीही पिठाचं प्रमाण घेताना असंच घ्यायचं, जर दोन चमचे आपण गव्हाचं पीठ घेतलं तर त्याच्या एक चमचा किंवा दीड चमचा आपण आपल्याला म्हणजे वाटीवर सांगते, जर दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं तर दीड वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचं, एक वाटी बेसन घ्यायचं आणि बाकीचं जे आहे ते सगळं तुमच्या चवीनुसार आवडीनुसार टाकायचं. इतकं छान होतात ना ह्या पुऱ्या, खूप छान लागतात.
तर आमच्याकडे ह्या पुऱ्या आहेत ना सगळ्यांना आवडतात आणि नेहमी बनत पण असतात आणि मी पण नेहमी बनवत असते. पण आई आले की माझा अट्टास असतो. कसं आहे, आई पण तिथे एकटी राहते, असं नवं जुनं काहीच करून खात नाही आणि मग माझं कसं चाललेलं असतं, आई आली की तिच्या निमित्तानं आपल्याला पण होतं आणि आपण पण खातो आणि ती पण खाते आणि आवडीनं चुलीवरती स्वयंपाक करायला मिळतो. आणि बघा मला पण खूप आवड आहे चुलीवरती स्वयंपाक करायची. आणि काय होतं बघा, आई आली की त्या निमित्तानं चूलही पेटवली जाते आणि चुलीवरती सगळा स्वयंपाकसुद्धा बनवला जातो. त्यामुळे आईला म्हटलं की आज आपण धपाटे करूया, पण धपाट्याचा के प्लॅन कॅन्सलच केला, कारण धपाटे आणि थालीपीठं वगैरे आम्ही नेहमीच करतो. मी सुद्धा रोज असं म्हणजे आठवड्यातनं एखाद्या वेळेस करतच असते. उन्हाळ्यामध्ये बघा आता काय झालेलं आहे, उन्हाळ्यामुळे काहीच खाऊ वाटत नाही, तोंडाला चवही येत नाही, हे खाऊ का ते खाऊ होतं, नुसतं पाणी पाणी प्यावं असं वाटतं. त्यामुळे वेगळं काहीतरी करून खाल्लं की बरं वाटतं. तर मग मस्त अशी चूल पेटवलेली आहे बघा. पहिल्यांदा थोडीशी चूल पेटली, पण थोडंसं वारं सुटलेलं होतं त्यामुळे तवा काही लवकर हे झाला नव्हता. पण अगोदर चार पाच पाच सहा चपात्या करून घ्याव्या म्हटलं आणि त्यानंतर मग त्या पुऱ्या तळून घ्याव्या. भाज्या वगैरे मी गॅसवरती घरातच करून घेतल्या, चहापाणी केलं आणि पटकन भाज्या करून घेतल्या. त्यानंतर आता चूल पेटवली आणि म्हटलं चपात्या आणि जे आपल्याला पुऱ्या करायच्या आहेत ना त्या चुलीवरती करू. तर आता कसं झालेलं आहे बघा, चुलीवरती स्वयंपाक करायचा असतो, पण चूल आमची अशी पटांगणात मांडलेली आहे, तिथं फरशी वगैरे काही नाही. आता बघू बघू भविष्यात टाकायचं चाललेलं आहे किंवा आजूबाजूला सगळं, पण निसर्गाच्या सानिध्यात बाहेर स्वयंपाक चुलीवरती इतकं छान वाटतं ना. आणि आज तुम्हाला सांगते ताईंनो, कोकिळा एवढी छान गात होती, एवढी छान गात होती, कारण दोन दिवस झालं पावसाचं वातावरण आहे. आमच्या आजूबाजूच्या गावामध्ये सगळीकडे पाऊस पडलेला आहे. आता अवकाळी पाऊस चालूच असतात आणि कसलं तर नक्षत्र निघतंय, आई म्हणत होती, त्याच्यामुळे कोकिळा रोज ओरडते. तर कालपासून इतकी कोकिळा ओरडते आणि तसंही आमच्याकडे नेहमीच कोकिळा ओरडतात, झाडं भरपूर आहेत आजूबाजूला. आणि मस्त असं निसर्गाच्या सामिन्या सानिध्यात खूप सुंदर अशी गार हवा येत होती. आणि सकाळी सकाळी स्वयंपाक करायला एवढं भारी होतं वाटत होतं ना. साडेआठची वेळ होती बघा. मी सगळं सकाळची घरातली कामं वगैरे आवरून घेतली, लवकर उठलो होतो, पहाटे पाचला उठले होते. आणि त्यानंतर मस्त असं पटापटा सगळी कामं आवरून घेतली. आणि आई असली ना की माझी बऱ्यापैकी सगळी कामं जी आहेत ना खूप पटापटा होतात. म्हणजे सकाळी उठल्यापासून दोघे दोघीकडून जे आहेत ना पटपट कामं करून घेतो. आणि त्यानंतर मग दुपारी जे काही असतं ना आपल्याला जे कार्यक्रमासाठी लागणारी तयारी जी आहे ना ती करत असतो दोघीचं. तर आज काय केलं, सगळं स्वयंपाक वगैरे करून घेतला. त्यानंतर मसाला करायचा आहे आणि मसाला आईने पण करून आणलेला आहे, दोन किलोचा मसाला केला. पण मग मी पण इथं मिरच्या वगैरे घेतल्या होत्या, ह्यांना सांगितलं होतं मसाला करायचा, त्यामुळे त्या दिवशी त्यांनी मार्केटमधून मसाला मिरच्या सगळं घेऊन आलेत. मग आईने पण आणला होता करून मसाला दोन किलोचा. पण हे म्हणले आता ते मिरच्या आणलेल्या आहेत, हे सगळं आणलेलं आहे, तर त्याचासुद्धा आपण करून घेऊया. तर इकडे बहिणीचा मुलगा आहे छोटासा आलेला, तर त्यालाच आम्ही बोलत होतो की पाण्याची टाकी लाव, पाण्याची टाकी लाव. त्यामुळे असं. आणि बघा चुलीवर इतकं छान वाटतं स्वयंपाक करायला, मस्त असं वाटतं. पण जाळ थोडासा पहिल्यांदा लागलाच नव्हता. त्यानंतर एकदा तवा तापल्यानंतर खूप छान चपात्या झाल्या आणि मस्त पटापटा स्वयंपाक पण झाला. आणि बोलण्याच्या नादात आणि मस्त गार हवा पण येत होती, त्यामुळे कधी पटकन स्वयंपाक झाला कळलं पण नाही. आणि खूप छान वाटतं असं कधीमधी करायला. आणि त्यातनं कोकिळीचा आवाज इतका छान येत होता आणि मस्त असा आवाज येत होता. बाहेर छान थंडगार वातावरण होतं आणि मस्त असा चुलीवरचा स्वयंपाक इतकं छान वाटत होता ना की बास. आणि झाल्या पटापटा चपात्या वगैरे करून घेतल्या, त्यानंतर पुऱ्या करून घेतल्या. तर चपात्या पण घरच्या शेतगहू आहेत, त्यामुळे खूप सुंदर चपात्या फुलासारख्या अगदी छान छान सुंदर अशा कलरच्या चपात्या झाल्या. त्यानंतर घेतल्या पुऱ्या करायला. पुऱ्या मी पटापटा लाटून दिल्या आणि तेल तेल इतकं छान तापलेलं होतं कडकडीत, मस्त अशा पटापटा ज्या आहेत ना त्या पुऱ्यासुद्धा तयार झाल्या. आणि मी मला स्वयंपाक करायला म्हणजे खूप उरकतं बरं का. मी पटकन म्हणजे पहिल्यापासूनच सवय आहे मला, इतका हात माझा कधीही पटापटा चालतो तर एका त्याच हाताने गोळ्या करायच्या, पटकन लाटून पण घ्यायच्या. आणि मस्त अशा पीठ लावून पुऱ्या लाटलेल्या आहेत, एवढ्या छान झाल्या होत्या आणि चविष्टसुद्धा झाल्या होत्या. लाटून मी पटपट आईला देत होते आणि तिने बसून आपल्या मस्त तळून घेतल्या. आणि अशा ह्याने आज आमचा चुलीवरचा स्वयंपाक इतका छान झाला होता आणि चव किती खूप छान, गावाकडं राहिल्याची फिलिंग येत होती. आणि खरंच बघा गावाकडे ते राहण्याचे हेच फायदे आहेत की आणखीनसुद्धा बऱ्याचशा गावामध्ये चुलीवरती स्वयंपाक केला जातो. तर इतकं छान चुलीवरती स्वयंपाक बनवून तो जेवला की इतकं पोटभर आणि खूप दिवसातनं जेवल्यासारखं वाटतं बघा आपल्याला, आणि पोट भरतं, इतकं छान वाटतं. म्हणून चुलीवरचा स्वयंपाक कधीही चांगला आपल्या शरीराला. पण काय होतं, आपणसुद्धा दगदगीच्या धावपळीच्या जीवनामध्ये कंटाळा करतो चुलीवरती स्वयंपाक करायला. आणि बघा बऱ्याचशा खेड्यांमध्ये आता सुद्धा सगळीकडे गॅस आलेले आहेत, तर त्यासुद्धा बायका शेतामध्ये कामं करून आलेल्या असतात कंटाळून, पण त्यामुळे त्यासुद्धा चूल पेटवायला जरा थोड्याशा हेच करतात. पण खरं तर सगळ्यात चांगलं चुलीवरचं जेवण. आणि इकडं आणि कसं होतं बघा, ज्याला मिळत नाही ना त्याला त्याची खूप अप्रू आप म्हणजे आपुलकी असते त्या जेवणाची. आमच्या ह्यांना तर चुलीवरची भाकरी, चुलीवरची भाजी खूप आवडते. तर मग मी सुद्धा पाठीमागं करायचे कधीमध्ये कधीमध्ये. पण काय होतं, चुली एकटी असेल ना तर चुलीवरचं मॅनेज होत नाही थोडंसं. सगळं सामान बाहेर एकटीनं आणायचं, परत तेवढंच सामान आतमध्ये न्यायचं, प्लस स्वयंपाक करायचा चुलीवरती. एक जण भाजायला एक जण करायला असलं की बरं पडतं. तर ह्या पुऱ्या दह्यासोबत खायला खूप छान लागतात. आणि समत लगेच गेला आणि दुकानातलं आपल्या दही घेऊन आला आणि जेवायला बसला पटकन. असं त्याला गरम गरम खायला खूप आवडतं आणि त्यानं लगेच दह्याची वाटी घेऊन आला आणि मस्त असं गरम गरम जेवायला बसला. तर बघा मैत्रिणींनो, तुम्हालासुद्धा असं चुलीवरचं जेवण म्हणजे बनवलेलं बघून तुम्हालासुद्धा गावाकडची फिलिंग आलेली असेल. तर मला तर असं वाटतं की मी ग्रामीण भागामध्येच राहते आणि खरं तर आमच्या आजूबाजूचं वातावरण तसंच आहे, फक्त शहरातली लोकं आहेत एवढंच आहे, नाहीतर वातावरण सगळं आजूबाजूचं जे आहे ना ते गावाकडच्या सारखंच आहे. फक्त शहरातली लोकं जी आहेत ना ती एकूणएकाच्या घरी जात नाहीत, एकूणएकाशी जास्त कॉन्टॅक्ट करत नाहीत, तसं इथं आहे.
आजूबाजूचे लोक जास्त कोणाकडे जात नाहीत, आपण आपण पण कोणाकडे जात नाही आणि तेही आपल्याकडे येत नाहीत असं आहे. कधीतरी फक्त हळदी कुंकाला कार्यक्रमाला काय असेल तरच येतात जातात करतात, नाहीतर शहरातल्यासारखंच आहे. मी तर उलटं म्हणते की पुण्यातलं वातावरण जे होतं ना, पुण्यात असं आम्ही सोसायटीमध्ये कोणाकडे जात होतो येत होतो, पण तसं इथं नाही. इथं जास्त करून कोण कोणाकडे जातही नाही आणि जे ते आपापल्या घरामध्ये बंगल्यामध्ये असतात, असं कोण कोणाच्या ह्याच्यात नसतं. आजूबाजूचे लोकं पण एकूण एकाला म्हणजे फक्त तेवढ्यात तेवढं बोलायचं एवढं लांबणं असं चाललेलं असतं. आणि खरंच फिलिंग मात्र आज गावाकडची आलेली होती, मला खूप भारी वाटत होतं चुलीवरती स्वयंपाक करता. बघू आता आई आहे तोपर्यंत रोज एक नवीन पदार्थ चुलीवरती होणार आहे मैत्रिणींनो. तर मस्त अशा आमच्या पुऱ्यांचं स्वयंपाक चालूच होता आणि इकडे समर्थाशी आईशी गप्पा मारत मारत स्वयंपाक कधी झाला तेही कळलं नाही. आणि त्यालासुद्धा भारी वाटतं चुलीवरचं जेवण जेवायला, खूप आवडतं त्यालासुद्धा. आणि आमच्यात कसं जर नॉनव्हेज बनवलं तर चुलीवरच बनवलं जातं, कारण मी काही घरात नॉनव्हेज करत नाही. म्हणजे पहिल्याचपासून म्हणजे जसं आम्ही ह्या घरात राहायला आलो तसं आई आली की ह्या चुलीवरतीच आमचं नॉनव्हेज वगैरे होतं. मी तर खात नाही, पण पोरांना वगैरे ह्यांना पण आवडतं, आई वगैरे पण खाते, मग त्यांच्यासाठी आणलं तर करत असतो आम्ही. तर इथंच बाहेर बाहेर मस्त असं चुलीवरती शिजवायचं. आणि माझ्याकडं भांडी पण त्याची नॉनव्हेजची वेगळीच आहेत. मी आमची नेहमीची भांडी जी आहेत ना नॉनव्हेजची, तर ती भर भरवत नाही, म्हणजे नॉनव्हेजची सेपरेटच असतात आणि आपली रोजच्या जेवणाचे सेपरेटच असतात. तर असं असतं. तर मैत्रिणींनो, तुम्हालासुद्धा असे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगा की ताई जोपर्यंत आई आहे तोपर्यंत रोजचं नवीन असं चुलीवरती काहीतरी करत जावा किंवा असे आपल्याला व्हिडिओ पाहायला आवडतात हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा जर तुम्हाला आवडत असतील तर. आणि तसं मी आपल्या ब्लॉगमध्ये शेअर करेन जे जे काही बनवतो आम्ही करतो. तर बघा, ज्यावेळेस आम्ही पुण्याला राहत होतो तर त्यावेळेस जिथं ज्या हॉटेलवरती चुलीवरती जेवण बनवलं जातं आवर्जून तिथं खायला जायचो आम्ही. आणि म्हणजे ह्यांना तर चुलीवरचं नॉनव्हेज, चुलीवरच्या भाकरी खायला आवडायच्या, तर ते सुद्धा आवर्जून जिथं चुलीवरती जेवण बनतं आहे तिथं जेवायला जायचे. आणि मग असं वाटतं आपल्याला इथं आपल्या इथं छान सोय आहे, आपण इथं चूल मांडलेली आहे तर आपण का नाही करू शकत, तर म्हणून असं मस्त असं कधीतरी छान वाटतं. तर इकडे छान असे मस्त आमचा सगळा स्वयंपाक झालेला आहे, जेवण समर्थाचं चालूच आहे तिकडं आणि स्वयंपाक वगैरे पण झालेला आहे. तर तुम्हाला सगळ्या आजूबाजूचा परिसरसुद्धा दाखवते. आता झाडं ही जी आहेत ना सकाळी सकाळी पाणी घालून झालेलं आहे, कपडे धुवून झालेले आहेत, मोटर पाण्याची लावलेली तशीच आहे. आपलं ब्रह्मकमळ बघू शकताय, खूप जा साऱ्या ताईंना माहिती हो आहे का नाही माझ्याकडे ब्रह्मकमळ आहे, पण खूप सारं मस्त असे ब्रह्मकमळाला फुलं येतात. गेल्याच वर्षी फुलं आली नाहीत. पुण्यात दोन वर्ष सलग ब्रह्मकमळाला फुलं येत होती. आता ह्या वर्षीसुद्धा मी व्यवस्थित असं ब्रह्मकमळ ठेवलेलं आहे, सावलीला ठेवलेलं आहे. गेल्या वर्षी खूप ऊन पडलं त्याला आणि त्यामुळे आलेल्या कळ्या ज्या आहेत ना त्या गळून पडल्या होत्या उन्हामुळे. तर अशी छान अशी बघा एवढा कडक उन्हाळा आहे ताईंनो, खूप म्हणजे खूप कडक उन्हाळा आहे, तरीसुद्धा बघा माझे झाडं जे आहेत ना फुलांनी बहरलेली आहेत आणि खूप सुंदर सुंदर झाडं जे आहेत ना लावलेली आहेत. अक्षरशः एवढी छोटी छोटी झाडं आहेत ना ते फुलांनी सगळी गजबजलेली आहेत. तर त्यानंतर बघा आमचा स्वयंपाक वगैरे झाला, भांडी वगैरे घासून झाली, फरशा पुस पुसून झाल्या. त्यानंतर मग मस्त अशी मिरच्याची देठं काढत आम्ही बाहेर बसलो. जोपर्यंत सावली आहे तोपर्यंत गार हवा येते आणि मस्त अशी मिरच्याची देठं पण काढून घेतली. दोन किलो मिरच्या आणलेल्या आहेत. आता मसाला कसा करायचा आहे ते सुद्धा तुमच्याशी शेअर करते ताईंनो. आमचं सोलापुरी काळं तिखट कसं असतं, त्याचं प्रमाण काय आहे, मिरचीचं प्रमाण काय आहे, मसाल्याचं प्रमाण काय आहे, हे मी तुमच्याशी उद्याच्या व्हिडिओमध्ये शेअर करेन ताईंनो. तर इकडे छान असं मस्त दुपारी कलिंगडाचा बेत केलेला होता. त्यानंतर काय केलं आम्ही दुपारी जेवणं वगैरे केली, निवांत मिरच्या वगैरे देठं काढली, जेवणं केली. आणि हा ही जी क्लिप आहे ती दुपारची आहे, म्हणजे दोन अडीचच्या दरम्यानची आहे. जेवण वगैरे झाल्यानंतर एक एक सगळ्यांच्या झोपा झाल्या आणि त्यानंतर मग समर्थला आठवण झाली फ्रीजमध्ये कलिंगड भेटूया उद्याच्या छानशा सुंदर अशा व्हिडिओमध्ये. सर्वांनी कलिंगड खायला या आणि भेटूया उद्याच्या सुंदर व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.